नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमा स्पेशल मी आज मंगळसूत्र कलेक्शन दाखवणार आहे टेम्पलमध्ये. अँटिकचे आणि टेम्पलचे नवीन कलेक्शन आले शॉपमध्ये आणि आजचा व्हिडिओ असणार आहे सुनीती ज्वेलर्सचा. हे शॉप आहे चाफेकर चौकामध्ये आणि लोकेशन सांगायची ॲक्च्युली मला गरज नाही आहे, कारण हे खूप फेमस शॉप आहे आणि तुम्ही याचे पण व्हिडिओ आधी खूप बघितलेले आहेत माझ्या चॅनलवर. तर तरी मी खाली जो ॲड्रेस आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही गुगल मॅप लोकेशनला डायरेक्टली क्लिक करून शॉपवर येऊ शकता. तर टेम्पल आणि अँटिकचे खूप नवीन मस्त छान कलेक्शन आलेलं आहे. तर आज मग मी दाखवते तुम्हाला, हे बघा, त्यातलं एक मी मंगळसूत्र घातलेलं आहे. तर हे जवळजवळ आहे छत्तीस इंचांपर्यंत, दहा बारा चौदा तोळ्यांपर्यंतचे मंगळसूत्र आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आज तारीख आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. तर आजचा सोन्याचा भाव आहे अडुसष्ट हजार चारशे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्याचे तुम्हाला व्हिडिओज बघता येईल. आणि या व्हिडिओमध्ये पूर्ण रेट पण मी सांगेल, पण रेट काय होतं प्रत्येक दिवसानुसार चेंज होतो आणि सोन्याच्या भावानुसार. तर तुम्ही एक अंदाज लावून तेरा टक्के चौदा टक्के किंवा कॅल्क्युलेशनचा व्हिडिओ पण मी एक अपलोड केला की कसे मजुरी काढायची किंवा कसं जी एस टी किंवा कशी व्हॅल्यू काढायची एखाद्या दागिन्याची, तो पण व्हिडिओ नक्की बघा. आता बघा टे टेम्पलमध्ये ना आपण आधी आधी पण म्हणजे पॅटर्न बघितलेत वेगळे, वाटीचे असतील किंवा पेंडंटमध्ये, तर हे आता सगळे पट्टी पॅटर्नमध्ये आहे. आता जे मी दाखवते ना हे सगळे पट्टी पॅटर्नमध्ये आहे आणि टेम्पल आहेत काही एक आणि हे दोन टेम्पल आहेत, पण ह्यामध्ये टेम्पल विथ मॅट फिनिश आहे. हे बघा, तर डिझाईन डिझाईन खूप सुंदर आहे ह्याची. ही म्हणजे काय डिझाईन आहे, याला काही नाव आहे का काही स्पेसिफिक?
नाही, आता ते टेम्पल डिझाईन आहे घंटन पेंडनमध्ये आणि याचं जे पॉलिश आहे रेग्युलरपेक्षा थोडंसं वेगळं आहे याचं पॉलिश.
हां, अच्छा अच्छा
हां, हे मॅट पॉलिशमध्ये येतं आहे आणि साधारण थोडासा येलो कलर याच्यामध्ये दिलेला आहे.
अच्छा, हां हां हां, म्हणजे रेग्युलर गोल्ड सारखं पण दिसतंय थोडंसं आणि थोडंसं टेम्पल टच पण आहे.
नेहमी टेम्पलला कसं असतं रेग्युलर गोल्डसारखं थोडंसं. हां,
अच्छा, तर हे बघा पट्टी पॅटर्नमध्ये आता हे जे आपण डिझाईन बघतो ना इथली, ही पण एकदम वेगळी आलेली आहे बघा. इथे शंख डिझाईन सारखी आहे, मध्येच असे पानांची कोणची डिझाईन आहे, थोडा हटके पीस आहे. म्हणजे नेहमी टेम्पलचं म्हणजे मेन हे काय असतं की ज्याच्यामध्ये फक्त लोटस डिझाईन असते टेम्पलची, पण आता टेम्पलची थोडीशी अजून नवीन डिझाईन्समध्ये तुम्हाला असं छान बघायला मिळेल. बघा हे बघा, आणि हे फार सुबक आणि सुंदर दिसतं मोठं. तुमच्याकडे जर रेग्युलरचे नेहमीचे डिझाईन्स असतील तुम्ही यातलं थोडंसं हटके असं घेऊ शकता. तर हे किती तोळ्याचं आहे
हे साधारण बघा दहा तोळ्याची पट्टी आहे
पूर्ण? हां,
आणि तीन तोळ्याचं पेंडन आहे, म्हणजे तेरा तोळ्यामध्ये सेट आहे.
अच्छा बघा तीन तोळ्याचं पेंडंट, हां तेरा तोळ्यांमध्ये बसेल बघा पूर्ण. खूप सुंदर आणि छान डिझाईन आहे. त्याला बघा अशी ते स्टोन्स पण बसवलेले आहे पिंक आणि व्हाईट. कितीपर्यंत बसतं आजच्या सोन्याच्या भावानुसार?
साधारण दहा लाख साठ हजारपर्यंत जातात
दहा लाख साठ हजार पर्यंत बघेल बसेल बघा तुम्हाला.
मजुरीसह.
लग्नात आणि असं घालायला खूप छान वाटतं. वटपौर्णिमा स्पेशल आपण आज सगळे मंगळसूत्रच बघूयात मग. सुंदर आहे हे पण छान आहे. आता हे बघा, ह्या डिझाईन्स आपल्याला फक्त जे वन ग्रॅम ज्वेलरी असते त्याच्यातच बघायला मिळतात, पण आता नवीन ह्याच्यामध्ये तुम्हाला किती छान बघा मॅट प्लस टेम्पलमध्ये तुम्हाला डिझाईन बघायला मिळते. खूप सुंदर आहे बघा. इथे सगळं मोरांचं बेस्ट डिझाईन आहे. इथे पण बघा, हे बघा खूप छान आहे बघा.
ते वरती एलिफंटची डिझाईन टाकलेली आहे.
हो हे बघा, ह्यात तर वेगळंच आहे. लोटसचं खाली छोटीशी डिझाईन आहे, बाकी इलेफंट डिझाईन आणि मोरांची डिझाईन आहे. खूप सुंदर युनिक आहे वेगळं. आणि प्रत्येक मंगळसूत्राची डिझाईन खूप वेगळी आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये जे असे खडे बसवतात ना ते अजून छान वाटतात. हे बघा, आणि पूर्ण आता हे जे आहे तर मंगळसूत्र ह्याच्यामध्ये जे पॅचेस आहेत मध्ये त्यांची डिझाईन पण प्रत्येक पॅचला वेगळी आहे. इथे वेगळी आहे, वरती वेगळी आहे, त्याच्यावरती अजून वेगळी आहे. सिंगल डिझाईनचं पण तुम्हाला हवं असेल तर तसं कस्टमाइज पण करून दिलं जाईल. हे किती तोळ्यांचं आहे पूर्ण?
आता याची पट्टी आठ तोळ्याची आहे, पेंडन आहे तीन तोळ्याचे, साधारण अकरा तोळ्याचा आहे, अकरा तोळ्याचा आहे.
हां, अच्छा, म्हणजे अकरा अकरा तोळ्यांपर्यंत. हे कितीपर्यंत बसतं मग? खूप सुंदर आहे बघा,
एक साधारण हे जातं साडेआठ लाख रुपये.
साडेआठ लाखांपर्यंत. तर आता ह्याच्यामध्ये बघा वाटीमध्ये,
याच्यामध्ये पॉलिश थोडीशी चेंज आहे, थोडंसं डार्कनेस याला दिलेलं आहे, टेम्पलमध्येच डार्क.
हां म्हणजे टेम्पलमध्येच डार्क शेड आहे. अच्छा, आणि ह्याच्यामध्ये मोती पण आहेत बघा, एक्स्ट्रा थोडेसे डिझाईन. हे बघा, आणि ह्या वाट्या पण खूप मोठ्या आहेत ॲक्च्युली, ब्रॉड पण दिसतं त्याच्यामुळे मंगळसूत्र, जेणेकरून तुम्ही मध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही एखादा असं नेकलेस पण घालू शकता. ब्रॉड असेल तर मधल्यामध्ये नेकलेस पण बसतो. जर छोटी विड्थ असेल तर मग ते सगळे एकावर एक ज्वेलरी जाते तर आपल्याला ते व्यवस्थित घालता येत नाही, कॅरी करायला फार त्रास होतो. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आठ ग्रॅमपासून पण अशा वाट्या मिळतील, तर तुम्ही जसं घ्याल तसं तीन चार तोळ्यांमध्ये पण आहेत. आणि आता ॲक्च्युली मी पण जवळजवळ महिन्याभरानंतर व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे मला पण सगळं नवीन कलेक्शन दिसतंय शॉपमध्ये. खूप सुंदर आहे बघा. आणि ह्याची अजून एक मला ह्या मंगळसूत्रांमध्ये काय आवडलं की ह्याची जे मध्ये ज्या ह्या छोट्या छोट्या पोत आहेत ना, तर ह्या बघा एकामेकाला इंटरलॉक आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा, तर ते तुटण्याची अजिबात भीती नाही आहे.
आणि इन केस तुमचं कुठे अडकलं आणि तुटलं ते पण तुम्हाला इथे शॉपमध्ये रिपेअर करून लगेच दिलं जातं. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त मग जे तुमच्या सोन्याचा रेट असेल किंवा सोनं एक्स्ट्रा लागलं तर त्याचंच तुम्हाला पे करावे लागतात. हे बघा, खूप सुंदर आहे. या किती तोळ्याच्या आहेत वाट्या आणि मंगळसूत्र किती तोळ्या बसतं?
याची पट्टी आहे तेरा तोळ्याची आणि वाट्या आहे त्याच्या चार तोळ्याच्या आणि सतरा तोळ्याचं गंठण आहे टोटल.
अच्छा अच्छा, चार तोळ्याच्या वाट्या आणि तेरा तोळ्याच्या. हो, सतरा तोळ्याचं बघा, खूप मस्त बसतंय, छान आहे. मी तुम्हाला हे घालून पण दाखवते पुढे व्हिडिओमध्ये.
हे साधारण तेरा लाख पासष्ट हजारपर्यंत जातं
अच्छा, ओके. आजच्या भावानुसार तेरा लाख पासष्ट हजारानुसार जातं.
आजच्या भावानुसार.
भाव जसं चेंज होईल तसं सोन्याचं त्याचा रेट पण चेंज होऊन जाईल. हे बघा, हे पण आहे टेम्पल विथ मॅट. आणि अजून एक आहे की हे ना एकदम वजनाला लाईट वेट आहे. खूप सुंदर डिझाईन आहे बघा ह्याची पण, टेम्पल विथ मॅट. हे बघा, ह्याच्यात तर मोर मोरांचीच डिझाईन आहे पूर्ण. इथे बघा, आता ज्यांच्याकडे ऑलरेडी टेम्पलमध्ये आहे ते असं मॅट फिनिशमध्ये घेऊ शकतात. छान आहे, हे पण सुंदर आहे.
आणि हे गंठण अगदी लाईट वेटमध्ये येतं.
अच्छा, आणि ह्याचं किती आहे वजन वगैरे?
याचं वजन आहे बघा सात तोळ्याची पट्टी आहे,
हां,
पेंडन आहे तीन तोळ्याचं, म्हणजे दहा तोळ्यामध्ये इतका ब्रॉडनेस आहे याचं.
अच्छा, हे बघा दहा तोळ्यांमध्ये खूप सुंदर. आणि लांबी किती असेल याची?
लांबी साधारण छत्तीस इंच असते पेंडन्स
छत्तीस इंच. मग कस्टमाइज पण करून दिली जाते कमी जास्त तुम्हाला शॉपमध्ये. खूप सुंदर आहे बघा. आणि याच्यात आहे ना इथं असे व्हाईट स्टोन्स पण आहेत. तुम्हाला वेगळ्या रंगाचे हवे असतील तर तुम्हाला ते स्टोन्स पण बसवून मिळतील शॉपमध्ये. अजून एक आपल्या रेग्युलर टेम्पलमध्ये हे मला खूप आवडलं. हे बघा, मस्त डिझाईन आहे बघा. रेग्युलर म्हणजे असं गोल वाट्यांचं किंवा गोल पेंडंट असतील किंवा ओव्हल शेपचे पेंडंट आपण नेहमीच बघतो. हे बघा किती छान आहे, असं मस्त छान एकदम मध्ये गोल आहे आणि कडेने अशी पानांची सुंदर डिझाईन आहे, छान खाली लोलक पण आहे. खूप सुंदर दिसतं. ॲक्च्युली मी घातलं होतं आता व्हिडिओ चालू करताना मी घातलं होतं, खूप मस्त वाटतं हे. आता हे जे वाटी आहे तर ही आहे जवळजवळ तीन तोळ्यांपर्यंत बघा हे पेंडंट. आणि हे बघा, हे असं फोल्ड पण होतं, छान आहे ना.
आणि चेन आहे बारा तोळ्याची, साधारण पंधरा तोळ्याचा सेट आहे हा.
हां, ओ वाव, हे बघा खूप सुंदर डिझाईन पण छान आहे. आता हे टिपिकल टेम्पलमध्ये दिसतंय, टेम्पल डिझाईनमध्ये इथे लोहा फ्लोटस आणि इथे बघा बदाम डिझाईनचं फर्स्ट टाइमच आत्ताच्या नवीन कलेक्शनमध्ये आलेलं आहे. हे बघा असं हार्ट शेपची डिझाईन आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून असं ॲनिव्हर्सरीला वगैरे किंवा बर्थडेला किंवा तुमचं व्हॅलेंटाईन डेला असं गिफ्ट घेऊ शकता. मस्त छान हार्ट शेपचं मंगळसूत्र खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं हे. सगळ्या कले आत्ताच्या सगळ्या डिझाईन्समध्ये मला हे खूप जास्त आवडलं. हे कितीला बसेल?
सुंदर डिझाईन आलेले आहेत सर्व, एकापेक्षा एक.
एक साधारण बारा लाख चार हजारपर्यंत जाईल पंधरा तोळे आजच्या रेटच्या हिशोबाने.
अच्छा हां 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 मग कमी जास्त झाला रे सोन्याचा भाव तर कमी जास्त होईल.
हां, तर रेट कमी जास्त होऊ शकतो, भाव कमी जास्त
तर पट्टी पॅटर्न्समध्ये बघा अजून पण काही
होऊ शकतो, भाव कमी जास्त.
तर पट्टी पॅटर्न्समध्ये बघा अजून पण काही डिझाईन्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा पेंडंट बघा किती वेगळा डिफरंट शेप आहे, खाली मस्त असे छान लोलक आहे, लोलकने खूप सुंदर वाटतं. आणि हे ना असं फोल्ड पण होतं, खूप छान सुंदर पेंडंट आहे बघा. हे जवळजवळ तीन तोळ्याचं आहे पेंडंट. आणि हे पोत तर हे हे टेम्पलमध्ये आहे आणि थोडंसं रेग्युलर गोल्डचा कलर आहे, थोडा टेम्पलमध्ये आहे, फ्लक्च्युएट होतोय तो कलर. तर इथे गेहूमणी आणि हे बघ मध्ये आता हे लोटसमध्येच इथे असे त्रिकोणी डिझाईन आहे, छान वाटते बघा. म्हणजे तुमच्याकडे जर लोटसमध्ये आधीच्या पॅटर्नमध्ये कसं होतं, लोटसच्या सगळीकडे असे लोटसच होते, खाली वर जिकडे तुम्ही बघाल तिकडे पूर्ण पट्टीला लोटसच होते. पण आता खूप व्हॅरिएशन येते सध्या दुकानामध्ये. हे बघा खूप सुंदर आहे. हे किती तोळ्याचं आहे पूर्ण?
याची पट्टी आहे साडेसात तोळ्याची, तीन तोळ्याची म्हणजे साडेदहा तोळ्यापर्यंत आहे.
अच्छा, आणि पेंडंट आहे तीन तोळ्याचं. अच्छा, कितीपर्यंत बसेल?
रेटनुसार हे जातं नाही आठ लाख त्रेचाळीस हजारपर्यंत जातं.
आठ त्रेचाळीसपर्यंत. हे बघा हे पण सुंदर, हे तर खूप मस्त आहे, याचं पेंडंटच एकदम सुरेख आहे. हे बघा. आणि हे बघा असं नेकलेसला आपण जनरली असं बघतो ही मेश डिझाईन, आणि एकदम हे बारीक डिझाईन आहे बघा ह्याच्यावर अशी फ्लावर फ्लावरची खूप मस्त आहे. स्क्वेअर पेंडंट, खाली अशी लोलक. हे बघा खूप सुंदर आहे. आता हे पण आहे बघा जवळजवळ तीन तोळ्यांमध्ये पेंडंट. आणि पोत बघा, पोत एकदम हटके, वेगळी डिझाईन. हे बघ म्हणजे आपल्याकडे नेकलेसला जशी डिझाईन असते ना अशी स्क्वेअर किंवा जाळीची मेशची, तशी ह्या ह्याच्यामध्ये आलेली आहे. खूप सुंदर आहे बघा. ही किती तोळ्यामध्ये आहे पोत?
तर ह्याची पोत आहे दहा तोळ्याची,
दहा तोळ्यांची पोत आणि पेंडंट आहे तीन तोळ्याचा.
हां तीन तोळ्याची, तेरा तोळ्यामध्ये आहे.
तेरा तोळ्यांमध्ये कितीला बसेल? हे बघा.
हे साधारण आजच्या रेटप्रमाणे दहा लाख चव्वेचाळीस हजार.
अच्छा, सुंदर आहे बघा. आता वाटीमध्येच बघा, ह्या एकदम प्लेन सिंपल वाट्या आहेत, ज्याच्यामध्ये असे मणे मण्यांच्या वाट्या आहेत. ठीक आहे. तर हे, ही पोत बघा किती सुंदर, एकदम युनिक डिझाईन, स्क्वेअर आणि इथे मोरांची डिझाईन, मोर पण असे हटके आहेत बघा डिझाईन, खूप सुंदर आणि एकदम क्लासी वाटतात हे आता नवीन डिझाईन जे आहेत ना. आणि ही डिझाईन जी आहे ना ती थ्रू आउट सेमच आहे, इथे पण सेम पॅच आहेत. हे बघ तर ह्या वाट्या तुम्हाला बसतील बघा अडीच तोळ्यांच्या आणि पोत आहे ही
आठ तोळ्याची,
आठ तोळ्यांची, म्हणजे साडेदहा तोळ्यांपर्यंत.
साडेदहा तोळे,
सुंदर आहे बघा, छान डिझाईन एकदम मस्त. आणि तुम्हाला वाट्या किंवा पेंडंट हवे असतील तर त्यात पण तुम्हाला शॉपमध्ये भरपूर डिझाईन बघायला मिळेल. हे बघा, हे खूप सुंदर आहे. हे आपण नेकलेसला पण असं पेंडंट घालू शकतो किंवा मंगळसूत्रांना पण असं छान वाटतंय. खूप सुंदर आहे. मला ह्या वेळच्या खूप आवडल्या पट्ट्या ज्या आहेत, पट्टी पॅटर्नमधले मंगळसूत्र, त्यांची डिझाईन खूपच सुंदर आहे. आता हे पण टेम्पलमध्ये आहे, पण टेम्पलची डिझाईन वेगळी आहे. खाली चंद्रकोरमध्ये आहे, वरती त्रिकोणी आहे. चंद्रकोर, गोल आणि त्रिकोण. छान वाटतंय बघा, खूप सुंदर आणि खूप मजबूत. ह्या ज्या पट्ट्या आहेत ना, खूप मजबूत आहे. एकमेकाला अशा लॉक केलेल्या आहे जेणेकरून तुटणार नाही काही नाही. सुंदर अप्रतिम डिझाईन आहे. तर ह्या आहेत बघा चार पेंडंट आहे चार तोळ्याचा आणि पोत किती तोळ्याची आहे?
पोत साडेनऊ तोळ्याची,
साडेनऊ तोळ्याची, म्हणजे जवळजवळ साडेतेरा तोळ्यांपर्यंत आहे.
साडेतेरा तोळ्याचं आहे.
कितीला बसेल हे?
दहा लाख चौऱ्याऐंशी हजारपर्यंत जातं.
अच्छा, हे बघा, हे हे एकदम लाईट वेट आहे. हे temple with matte finish, temple with matte फिनिशचे खूप लाईट वेट आहे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सात आठ तोळ्यांपर्यंत कमी तुमचं बजेट असेल तर तसं भेटून जाईल. आता हे बघा, हे आहे दोन तोळ्याचं पेंडंट. किती मोठं वाटतंय बघा, दोन तोळ्याचं वाटतच नाही आहे, खूप मोठं आहे, भरपूर मोठं आहे, पण एकदम लाईट वेट आहे, एकदम मस्त लाईट वेट. आणि पोत पण बघा छान. आता ही पेंडंट आणि पोत हे दोन्हीही मॅट फिनिशमध्ये आहे, पण हे जर आपण दुसऱ्या ह्याला लावलं ना तर ते चांगलं नाही दिसणार. तुम्हाला जर मॅट फिनिशमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला पेंडंट आणि पोत दोन्ही मॅट फिनिशचेच घ्यावे लागतील, टेम्पल विथ मॅट फिनिश. इथे बघा सरोस्की डायमंड्स आहेत, इथे शाईन होत आहेत, छान असे चमकत आहेत. हे कितीपर्यंत बसेल, किती वजन ह्याचं?
याची पोत आहे साडेसहा तोळ्याची आणि दोन तोळ्याचं पेंडंट, म्हणजे साडेआठ तोळ्याचं आहे.
आणि दोन तोळ्याचं आहे पेंडंट. हां हां
साधारण साडेआठ तोळे आजच्या रेटप्रमाणे बघा सहा लाख ब्याऐंशी हजारपर्यंत जातात.
अच्छा, हे बघा, हे पण छान आहे एक अजून मॅट फिनिशमध्ये. आता मी तुम्हाला दाखवलं हे, हे मॅट फिनिशचं आहे आणि हे टेम्पलमध्ये आहे. हे वेगळं दिसतंय बघा, तुम्हाला जाणवतंय का? पण ह्याची डिझाईन बघा किती सुंदर आहे. आणि कमी याच्यामध्ये काळे मणी कमी आहेत आणि मॅक्झिमम गोल्ड जास्त आहे. ठीक आहे, तर इथे मोरांची डिझाईन आहे बघा, इथे खूप सुंदर आणि गोल गोल असे एकदम छान वेगळी डिझाईन. आणि ह्या आत्ताच्या पॅटर्नमध्ये ना सगळीकडे मेश डिझाईन ही जी दिसते ना अशी, ही जास्त यूज केली, त्याच्यामुळे अजून क्लासी वाटतात मंगळसूत्र. हे बघा खूप सुंदर. आता हे पेंडंट आहे ना, हे आहे दोन तोळ्यांचं आणि हे पोत किती तोळ्यांची आहे?
ही नऊ तोळ्याची पोत आहे.
किती?
नऊ तोळे.
नऊ आणि दोन तोळ्याचं म्हणजे अकरा तोळ्यांचं तुम्हाला पूर्ण मंगळसूत्र बसेल बघा, असं छान सुंदर. हे कितीपर्यंत बसेल?
हे साधारण आठ लाख त्र्याऐंशी हजारपर्यंत जातं विथ मजुरी.
अच्छा. तर आता बघा मी एक मंगळसूत्र घालते नवीन. मगाशी एक घातलं होतं, आत्ता एक घातलंय. तर ह्याच्यामध्ये असं पेंडंट आहे. तर हे हे जे मंगळसूत्र आहे हे आठ तोळ्यांपासून तर चौदा तोळ्यांपर्यंतचे आहेत. हे बघा घातल्यावर कसं दिसतंय. आणि या सर्व मंगळसूत्रांची जी लेंथ आहे ती छत्तीस इंचच आहे. सुंदर वाटतंय बघा. आणि ही जी हा जो पॅच आहे त्याने अजून खूप जास्त खूप जास्त मंगळसूत्राची डिझाईन एनहान्स होते. खूप सुंदर वाटते बघा. आता हे बघा, हे सेकंड जे आहे ते स्क्वेअर पेंडंटमध्ये आहे. हे बघा खूप सुंदर वाटतं. हे लोलक डिझाईन तर खूप सुंदर आहे. हे बघा लेंथ सेम आहे छत्तीस इंचमध्ये. तुम्हाला एकदा जवळून पॅच पण दाखवते. हे बघा खूप सुंदर वाटतात बघा. आणि तुम्हाला कोणतं मंगळसूत्र आवडतंय ते पण मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आता हे थर्ड मंगळसूत्र हे बघा, मॅट प्लस मॅट फिनिश आणि टेम्पल्स अशी डिझाईन आहे. खूप लाईट वेट आहे. हे दोन तोळ्याचं पेंडंट आहे बघा. आणि आठ तोळ्यांपर्यंत तुम्हाला असं छत्तीस इंच जर एवढं मोठं मंगळसूत्र म्हणजे घेता येत असेल तर किती छान. बघा कसं दिसतंय. ह्याची पण डिझाईन मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा खूप सुंदर वाटतंय.
इथे जर फॅन्सी लावून टाका काहीतरी, चेंज करा आता.
नेकलेसेस असतील म्हणजे शॉर्ट गळ्याजवळचे किंवा लॉंगमध्ये ते पण घेऊ शकता. त्याचं नवीन कलेक्शन पण आलंय टेम्पलमधल्या नेकलेसेसचं, ते पण मी लवकरच दाखवेल चॅनलवर.
दोन्ही पण करा. मी अजून एस के बघितलं नाही.
तर अजून एक बघा आहे, हे पण बघा खूप मस्त आहे, सुंदर डिझाईन. मला हे फार आवडलं त्याचं. हे बघा, म्हणजे कोणताही दागिना घेताना आपण आपला काय विचार असतो की तो मोडला नाही गेला पाहिजे किंवा तुटला नाही गेला पाहिजे, कारण आपण खूप सारे पैसे त्याच्यात इन्व्हेस्ट केलेले असतात किंवा खूप आवडीने हौशीने घेतलेलं असतं. तर हे बघा अडकण्याची भीती नाही आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसतंय. खूप सुंदर युनिक पेंडंट डिझाईन आहे. आणि हा पॅच पण मला खूप सुंदर वाटला, कारण त्रिकोणी शेपची डिझाईन फार रेअर किंवा मी मी तरी पहिल्यांदाच बघितली. मी खूप व्हिडिओ बनवलेत आतापर्यंत, तर त्याच्यात खूप मस्त वाटतं बघा. हे बघा, आणि हे पूर्ण फोल्ड होतं. हे बघा.
किती सुंदर वाटतंय बघा. हे पण छत्तीस इंचीमध्ये आहे, सुंदर अप्रतिम. आणि आता हे सर्वात शेवटचं मंगळसूत्र खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप सुंदर, खूप आवडलं मला हे, खूप छान आहे बघा. पेंडंट पण खूप मस्त आहे, वेगळे वेगळे काहीतरी युनिक डिझाईन आहे. मध्ये गोल आहे, क-, कडेने अशी पानांची छान डिझाईन आहे, खाली लोलक पण आहे, म्हणजे ऑल इन वन म्हणतो ना तशा प्रकारचं मंगळसूत्र आहे. आणि ह्याच्यामध्ये हे बघा किती सुंदर पान त्याच्यात असं बसवलेलं आहे लो कमळाचं.